नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, दिवाळीनिमित्त मनोरंजन विश्वातून एक आनंदाची बातमी समोर येत आहे. वयाच्या 40व्या वर्षी प्रसिद्ध अभिनेता दुसऱ्यांदा बाबा होणार आहे. अभिनेता रामचरणच्या घरी दिवाळी सणाच्या मुहूर्तावर ही गुड न्यूज समोर आली आहे. अभिनेत्याची पत्नी उपासना दुसऱ्यांदा आई होणार आहे. तिने ही बातमी सोशल मीडियावर शेअर केली आहे. उपासनाने डोहाळे जेवणाचा व्हिडिओ शेअर केलाय. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यांचे जवळचे कुटुंबीय उपस्थित असलेले दिसत आहे. संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन हा आनंद साजरा करताना व्हिडिओमध्ये दिसत आहे, ज्यावर चाहत्यांकडून प्रचंड प्रेम आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या दिवाळीत डबल सेलिब्रेशन आणि दुप्पट प्रेम अशी पोस्ट करून उपासनाने ही गोड बातमी सर्वांसोबत शेअर केली आहे. रामचरण आणि उपासना यांनी 2012 मध्ये लग्न केलं होतं. लग्नाच्या तब्बल 11 वर्षानंतर जून 2023 मध्ये त्यांना पहिली मुलगी झाली. या चिमुकलीचे नाव त्यांनी क्लीन कारा असं ठेवले आहे. आता अभिनेता दुसऱ्यांदा बाबा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता रामचरण आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.